पालघर रेल्वे स्थानकाच्या उत्तरेला बंद असणारा फाटक ओलांडताना दोन तरुणांचा अपघाती मृत्यू झाला. या अपघातात त्यांचा एक सहकारी बचावला असून त्याला दुखापत झाली आहे. पालघरच्या हनुमान मंदिर चौक येथील बंद रेल्वे फाटकाजवळ काल रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान हा भीषण अपघात घडला. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक गंभीर जखमी झाला आहे. बंद रेल्वे फाटक अंधारात ओलांडताना मुंबईहून जयपूरच्या दिशेने जाणाऱ्या जयपूर एक्सप्रेसने धडक दिलेल्या दुर्घटनेतील मृतांची नावे सोनूराम अंदाजे वय वर्ष 35, मोनूकुमार वय वर्ष 19 आणि जो जखमी आहे त्याचं नाव अनुप पंडित वय वर्ष 20 असे आहे. हे तिघही बिहारचे नागरिक असल्याचे समजते. मिळालेल्या माहितीनुसार बोईसर पूर्वेला एका उद्योगात वेल्डिंग व इतर काम करणारे बिहार राज्यातील मोतिहारी जिल्ह्यातील हे तीन तरुण सुट्टीनिमित्त गृह उपयोगी वस्तूंची खरेदी करण्यासाठी पालघर शहरात आले होते. मात्र पूर्वेकडे जाण्यासाठी बंद असणारे फाटक ओलांडताना उपनगरीय गाडी आल्याने दोन रुळाच्या मध्ये असणाऱ्या जागेत तिघांपैकी दोघे थांबून राहिले. तेवढ्यात दुसऱ्या बाजूने भरधाव गाडी आल्याने या गाडीचा धक्का लागून दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या तिघांपैकी एक तरुण लघुशंकेसाठी बाजूला गेल्याने तो या अपघातात थोडक्यात जखमी झालाय. जखमीवर पालघरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच रेल्वेचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी दोघांचे मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवले होते अशी माहिती आहे. पालघर पश्चिमेला असलेल्या हनुमान मंदिर परिसरातील पालघर रेल्वे फाटक अनेक दशकांपासून बंद करण्यात आले आहे. मात्र येथे पर्यायी मार्ग नसल्याने रेल्वे फाटक ओलांडून शेकडो नागरिक पूर्व पश्चिम प्रवास करत आहेत आणि पर्यायी मार्ग नसल्याने त्याचा शिकार कालचे हे तरुण झाले आहे. तरुण वयात त्यांना अशा प्रकारे सेकंदात आपले प्राण गमवावे लागले आहे. मात्र रेल्वे रूळ ओलांडताना होणारे हे अपघात कमी करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा देखील केली जाते, पण शॉर्टकटचा विळखा पडलेल्या लोकांना त्यातून बाहेर पडता येत नाही. रेल्वे रूळ पार करू नये असं कित्येकदा सांगितलं जातं, मात्र या सूचनेकडे प्रवाशांकडून अक्षम्य दुर्लक्ष केलं जातं. ट्रेनच्या खाली येऊन कित्येक प्रवाशांचा जीव गेला आहे. रेल्वे रूळ पार करणं किती हानिकारक आहे याविषयी जनजागृती होऊनही अनेक प्रवाशांकडून रेल्वे रूळ ओलांडलंच जातं.
रूळ ओलांडणे किंवा धोकादायक पद्धतीने रेल्वेने प्रवास करणे हा कायद्याने गुन्हा आहे. असे असतानाही नागरिक आणि प्रवासी केवळ आपला वेळ वाचावा म्हणून धोकादायक पद्धतीने रूळ ओलांडून आपला जीव गमावतात. मात्र रेल्वे रूळ ओलांडताना सावधानता बाळगण्याची आज गरज निर्माण झाली आहे.